बातमी पुण्यात आहे. पुण्याच्या मावळ तालुक्यातील गुलाबांना परदेशात मोठी मागणी आहे. Valentine day निमित्त यंदा दोन कोटी गुलाबांच्या फुलांची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत निर्यात झाली. स्थानिक बाजारपेठेमध्ये ऐंशी हजारांच्या जवळपास Gulab पोहोचलेले असून दर सुद्धा चांगला मिळतोय. यंदा चाळीस ते साठ सेंटीमीटरच्या फुलांना अधिक पसंती मिळते. मावळ तालुक्यातून Japan, Holland, Thailand, America, Dubai अशा या देशांमध्ये फुलांची निर्यात होत असते. बदलत्या वातावरणामुळे यंदा लवकर उत्पादन आलं असल्याचं सुद्धा शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे.
यावर्षी थंडीसुद्धा जास्त पडेल, पण यावर्षी थंडीचं प्रमाण कमी राहिल्यामुळं जे फूल पन्नास ते बावन्न पंचावन्न दिवसामध्ये बरोबर व्हॅलेंटाईनच्या काळामध्ये येईल अशी अपेक्षा होती, ते फूल बेचाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये निघालं. सगळ्यांचं प्रोडक्शन हे साधारण दहा दिवस अगोदर आलं आणि त्यामुळं असं झालं की ज्यावेळी ज्या शिपमेंट असतात त्यावेळी माल कमी पडणार आहे आणि डोमेस्टिकमध्ये प्रोडक्शन जास्त असल्यामुळं मागणी कमी झाली. पण चला ठीक आहे, तरी यावर्षी भारतामध्ये सुद्धा चांगला रेट मिळालेला आहे. डोमेस्टिक मार्केटला सुद्धा यावेळी चांगला रेट मिळालेला आहे. पण एक्सपोर्टमध्ये यावर्षी जसं आम्हाला वाटलं होतं तसं आम्हाला आमच्या प्लॅनिंगवरच काम करता नाही आलेलं आहे.